महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
नगर महसूल विभागाचा अजब कारभार या घटनेचा सविस्तर आढावा घेतला आहे आमच्या अहिल्यानगर प्रतिनिधी सचिन जाधव यांनी. सविस्तर माहिती अशी की नगर तहसील कार्यालयासमोर गेल्या मागील 8 दिवसापासून चिंचोडी पाटील येथील सरोदे परिवार आपल्या जमीन प्रकरणासाठी आंदोलन करत आहे. परंतु आज रोजीपर्यंत नगर शेल्फ कार्यालय यांच्याकडून त्यांच्या आंदोलनाची दखल न घेतल्याने आंदोलन तीव्र स्वरूपाचे होणार असल्याचे सरपंच शरद पवार आणि सामाजिक कार्यकर्ते प्रकाश पोटे यांनी शिवगर्जना न्यूजसोबत बोलताना सांगितले आहे. काय म्हणाले आहेत सरपंच, पाहूया.
नमस्कार, मी चिचोंडी पाटील सरपंच शरद पवार. चिचोंडी पाटील गावातीलच कौसाबाई मारुती सरोदे या धनगर समाजातील या महिलेची 51 गुंठे जमीन गावातील गावगुंडांनी तलाठी सर्कल यांना हाताशी धरून बेकायदेशीरपणे तिच्या नावावरची जमीन त्यांच्या नावावर लावली आणि त्या जमिनीत असलेलं तिचं घर या ठिकाणी पाडलं आणि त्याच्यावर ताबा मारला. सदर प्रकरण तहसीलदारांकडे न्यायासाठी आलं, ती जमीन पुन्हा नावावर करून द्या. तहसीलदार त्याच्यावर एक वर्षापासून न्याय द्यायला तयार नाहीत. आम्ही आंदोलन केले. आता या 8 दिवसापूर्वीपासून आंदोलन सुरू केलं, शेळी मेंढी घर प्रपंच, आणि या ठिकाणी तहसीलदारांनी त्वरित हे प्रकरण दुसऱ्या तहसीलदारांकडे वर्ग केलं. याच्यात राजकीय मोठा हस्तक्षेप केला. ज्येष्ठ समाजसेवक आणि एक माजी मंत्री आणि विधान परिषदेचे सभापती महोदयांचा नाव घेऊन एक तोतया PA याच्यात लक्ष घालून जाणून बुजून या अधिकाऱ्यांवर दबाव आणून तत्कालीन तलाठी सर्कलवर गुन्हा होत असल्याने, दाखल होत असल्याने या फसवणुकीचा, त्याच्यामुळं तहसीलदारसुद्धा त्यांना वाचवण्यासाठी ही जमीन परत यांच्या नावावर करत नाही. यामध्ये कुठेही यांनी समोरच्याला खरेदी खत दिलेलं नाही आणि हे आंदोलन 8 दिवसापासून चालू आहे. अनेक संघटनांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला. आमचे सहकारी मित्र त्याचबरोबर शिवसेना नेते पांडुरंगजी दातीर साहेब, त्याचबरोबर प्रकाश भाऊ पोटे आणि दातीर साहेबांनी आताच गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्याशी संपर्क साधला. आमचे प्रकाश भाऊ पोटे यांनी सुप्रियाताई सुळेंशी संपर्क साधला. दोन्ही या नेत्यांनी कलेक्टर साहेबांशी तहसीलदारांशी चर्चा केली. लवकरात लवकर निर्णय होईल असं वाटतंय, पण या गेंड्याच्या कातड्याच्या महसूल प्रशासनाला जाग आलेली नाही. उद्या या ठिकाणी आमच्या तालुक्यातील नागरिकांना आम्ही आवाहन केलेलं आहे, या ठिकाणी हल्लाबोल आंदोलन करायचं आणि जोपर्यंत न्याय देत नाही तोपर्यंत या ठिकाणाहून आम्ही हलणार नाही, अशी भूमिका आमच्या सर्व आंदोलनकर्त्यांनी आणि सरोदे परिवारांनी घेतलेली आहे. धन्यवाद.
मागील 8 दिवसांपासून या ठिकाणी चिचोंडी पाटील तालुका नगर या ठिकाणच्या महिला कौसाबाई सरोदे आणि त्यांचा परिवार उपोषणाला बसलेला आहे. ते त्यांच्या घरातील शेळ्या मेंढ्या घेऊन या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. पण तरीही जर एका सर्वसामान्य कुटुंबाची, शेतकऱ्यांची आर्त हाक जर तहसीलदारांना ऐकू येत नसेल, त्याचं मुख्य कारण म्हणजे त्यांचा 51 गुंठेचा रोड लगतचा उतारा बेकायदेशीररित्या या ठिकाणी कोरा करण्यात आला आणि त्या घटनेला 12 वर्ष झालेत. मागच्या एक वर्षापासून नगरचे विद्यमान तहसीलदार शिंदे साहेब यांच्याकडे ही केस सुरू सुद्धा होती, परंतु अनेक वेळा पाठपुरावा करून सुद्धा त्यांना केराची टोपली दाखवली गेली.
आपली भूमिका काय असेल साहेब? आपण या आंदोलनाकडे कसं बघता? आपला इशारा काय असेल या महसूल प्रशासनाला या निमित्तानं?
12 वर्षापूर्वी ज्या ज्या लोकांनी त्यावेळेस चिचोंडी पाटीलचे तलाटे असतील, सर्कल असतील आणि त्यावेळेचे नगर तालुक्याचे तहसीलदार असतील, या सर्वांनी मिळून ह्या जमिनीचा उतारा कोरा करण्यामध्ये जो हातभार घातलेला आहे, या सर्व गोष्टींची चौकशी झाली पाहिजे आणि या तीनही अधिकाऱ्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. असं जर येणाऱ्या आज किंवा उद्या जर झालं नाही तर मग आम्ही जे आत्ता नगरचे विद्यमान तहसीलदार आहेत, ज्यांच्याकडे आम्ही हा विषय मांडलेला आहे, त्यांच्या दालनाबाहेर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आणि त्यासाठी जे काही परिणाम उद्भवतील त्यासाठी केवळ आणि केवळ नगरचे विद्यमान तहसीलदार जबाबदार असतील.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.